शिवसेना उद्धव गट उपतालुका प्रमुख अर्शद कोतवाल यांच्याकडून जव्हार कुटीर रुग्णालय येथे गोरगरीब सर्व समाज रुग्णांना ब्लँकेट वाटप कार्यक्रम संपन्न. ईद-ए-मिलाद हजरत पैगंबर मोहम्मद यांचा जन्मदिवस आहे. या पवित्र पर्वाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख आर्शद कोतवाल यांच्याकडून सरकारी दवाखाना जव्हार येथे गोरगरीब आदिवासी तसेच सर्व समाजातील रुग्णांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. ईद-ए-मिलाद हा पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनकार्याचा स्मरण दिन असून त्यांनी नेहमीच समाजसेवेचा आदर्श संपूर्ण जगाला दिला आहे. जातपात, भेदभाव याच्या पलीकडे जाऊन मानवतेला सर्वश्रेष्ठ स्थान देणे हाच इस्लाम धर्माचा नेहमीच संदेश असतो. मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून आर्शद कोतवाल समाजसेवक हे दरवर्षी समाजामध्ये भाईचाराचा संदेश देत गरीब रुग्णांना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम करत असतात. त्यांच्याकडून सर्वधर्म समभावाचा संदेश या माध्यमातून जनतेला देण्याचा प्रयत्न करतात, अशी त्यांची भावना या ठिकाणी दर्शवली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख जव्हार पोलीस निरीक्षक विजय मुतडक, उपजिल्हा कुटीर रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक कावळे सर, तसेच जव्हार शहरातील नामवंत व्यक्तिमत्व जब्बार मेमन, माजी नगरसेवक रहीम लुलानिया, नामवंत व्यापारी अजमुद्दीन कोतवाल, अनवर अत्तार, सलमान आर्शद कोतवाल अशा प्रकारे आर्शद कोतवाल यांचे मित्रमंडळी या कार्यक्रमात त्यांच्यासोबत होते.